हा, नमस्कार शेठ. अच्छा, तुम्ही आहेत का ताई? नमस्कार, कशा आहात? खूप छान दिसते तुम्हाला ताई, मस्त.
खूप सुंदर, मस्त दिसते.
हा,
किती तोला?
20 तोला टोटल बघा ताई घेतलं. नमस्कार मित्रांनो, मी ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज रविवार म्हणजे नॉनव्हेज खाण्याचा दिवस आहे. तर खूप दिवस झाले म्हणजे आपल्याला पाया खायचं होतं मला, म्हणजे ते बकऱ्याचं पाया असतात ना, आणि त्याची रेसिपी काय भारी बनवते स्नेहा. तर मी स्नेहाच्या मागे ना जवळजवळ 7-8 दिवस झाले असेल, म्हणजे एक आठवडा झाला असेल, एक आठवडा झाला असेल मी पाठी लागलो का आपण पाया बनवूया बनवूया. फायनली आज स्नेहाने सांगितलं का तुम्ही मार्केटमध्ये जावा आणि घेऊन या, मी तुम्हाला पाया बनवून देतोय. तर मी पण विचार केला आपण बनवणारच आहोत पाया, तर रेसिपी पण आपण शूट करूया आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीसोबत शेअर करूया, जेणेकरून मस्तपैकी वातावरण कसं आता सगळीकडे पाऊस पडते, थंडगार झालं आहे, तर थंडगार वातावरणामध्ये Paya soup पियाला, पायाची रेसिपी बनवून खायला खूप छान लागते. तर यासाठी आम्ही तुम्हाला ना आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण रेसिपी दाखवणार आहोत. तर सर्वात पहिले मी काय करणार आहे माहिती आहे का, ही आपली रिक्षा आहे, तर रिक्षामध्ये मसाले ठेवलेत, तर 2-3 जागेवरती आपल्याला मसाले द्यायचे आहेत, तर मसाले देऊया, मग नंतर डायरेक्टली मटन शॉपवरती जाऊया, तिथून पाया घेऊया मस्तपैकी साफ करून आणि घरी येऊया, आणि घरी आल्यावरती पूर्ण रेसिपी दाखवतो तुम्हाला. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. तर आता आपण ना बामणडोंगरी स्टेशन जवळ आहेत आणि बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा नाव काय? रोहन ना?
रोहन, येस.
दादांचं नाव रोहन आहे आणि बँड्रावरून म्हणजे इथे वाशीला ना दादांचा ऑफिस आहे.
हो.
तर दादाही विचार केला का डायरेक्टली इथे येऊन मसाला घ्यावा. तर हा तुमचा अर्धा किलो मसाला.
माझं खूप महिन्यांपासून चाललेलं, पण फायनली आज वेळ मिळाला.
अच्छा अच्छा अच्छा. हां.
सो ठीक आहे.
आणि मित्रांनो, जर तुम्ही असं म्हणजे इथे जवळपास म्हणजे उलवेचे जवळपास बेलापूर बोला, वाशीला, इथे कुठेही राहत असणार ना, तर तुम्ही इथे येऊन सुद्धा मसाला कलेक्ट करू शकता, जसं आता दादानी केलंय तसंच.
हो, आणि मी दादांचे व्हिडिओ खूप महिन्यांपासून, खूप महिने नाही, वर्षांपासून बघतोय.
हां, thank you.
जेव्हापासून तू ते फिशिंगचं करतोस ना, तेव्हापासून मी बघतोय व्हिडिओ, खूप छान.
हां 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 हां.
आणि वहिनी पण खूप छान करतायत.
अच्छा अच्छा अच्छा.
All the best, all the best, all the best.
Thank you thank you thank you so much. असंच ब्लेसिंग राहू दे तुमच्या आमच्या पाठीशी.
<laughs> Okay okay, yes yes, thank you.
चला, thank you so much. खूप छान वाटलं भेटून, thank you. आणि जेव्हा मसाला जेव्हा यूज करणार ना, फीडबॅक नक्की द्या.
नक्की नक्की नक्की.
हां, चला, thank you. तर आता आपण ना उलवेमध्ये आहोत आणि हे बघा हे दादा आहेत. नमस्कार दादा, नाव काय?
नमस्कार. अनुभव कालगापुरे.
अच्छा, तर ताईने मसाला सांगितला होता, हा अर्धा किलो मसाला.
अर्धा किलो.
आणि ताईला सांगा जेव्हा रेसिपीमध्ये यूज करणार ना आमचा मसाला, एकदा फीडबॅक नक्की द्या.
चालेल चालेल, okay.
चला, thank you, thank you so much.
Yes, thank you.
खूप छान वाटलं भेटून. चल, thank you.
हो हो, हां.
तर आपण आता मसाला घेऊन आलो तिथे कोपरगावामध्येच. घर बघा किती सुंदर आहे. नमस्कार ताई.
खूप छान घर आहे तुमचं, मस्त छान आवडला. तर आता येत हा तुमचा मसाला छान वाटलं भेटून. आणि मसाला जेव्हा टेस्ट करणार ना तेव्हा नक्की सांगा हा कसं आहे ते. चला आता आपण मटनच्या दुकानावरती आलोत. दे दो.
बम्बैया तो ठीक है, वो थोड़ी।
फ्रेश आहे ना?
हाँ, फ्रेश ही है।
हा फ्रेश आहे ना?
नहीं,
मटन का भाव क्या अभी?
740।
740. बकऱ्याचं पाय आपण भाजण्यासाठी घेऊन आलो आहोत. हे घ्या. हा चालेल ना. हा आहे बामणडोंगरी स्टेशन. आज पाऊस बघा. तर मित्रांनो आता आपण घरी आहोत आणि आता डकार पण दिला आणि 7:30 वाजले संध्याकाळचे. चाय वगैरे पितोय, म्हणजे माझा चाय पिऊन झालाय. स्नेहाने खारी पण दिली होती.
माझा पण झाला. मस्त वाटलं ना?
हा, आणि सानू पण आता गेली ट्युशनला, ती 8:30ला येईल.
हो, तर तोपर्यंत आपण काय करूया, पायाची जी रेसिपी आहे ती स्टार्ट करूया.
मटन पायाची.
हा, मटन पाया. हो, असं झालं पाया, मटन पाया.
हा, मी पण सकाळी इंट्रो मध्ये पाया बोललो. मटन पायाची आता रेसिपी बनवणार आहोत. मस्तपैकी साफ वगैरे करून आणलेले आहेत ना.
हो, करूया मस्तपैकी.
आणि या रेसिपीला तरी पण किती टाइम लागेल?
जास्तच टाइम लागेल कारण पाया शिजवायला थोडा टाइम लागतोय, तर कमीत कमी 1 तास पकडा सर्व प्रिपेरेशन करून करून सर्व.
हा. बरोबर. तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता मस्त 7:30 वाजले ते बघ, करेक्ट 7:30 म्हणजे 5 मिनिटं बाकी आहेत, 2-3 मिनिटं बाकी आहेत.
हो हो, सानू येईल 8:30ला, तोपर्यंत आपण करूया.
रेसिपीला करायची सुरुवात.
हा हा, मी शोधू.
तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आज तुम्हाला बघायला भेटणार आहे mutton Paya recipe.
हो, ते पण स्ट्रीट स्टाईल असते ना, तसं बनवूया आपण.
नुसती बघू नका. Street style.
हा, स्ट्रीट स्टाईल सारखी तशीच करूया.
अच्छा अच्छा. आणि तुम्ही पण नुसते बघू नका, ट्राय पण करा. कारण एवढ्या बोलतात ना थंड वातावरणामध्ये पाऊस चारी बाजूला म्हणजे असा पडतोय आणि या क्लायमेटमध्ये ते गरम गरम सूप पिणं, गरम गरम मटण पाया खाणं भरपूर हेल्दी असते.
हो, आणि हेल्थसाठी पाया, मटन पाया हेल्दी असते ना खूप. हा, तेच.
तुम्हाला काय काय माहिती आहे हेल्थसाठी तर नक्की कमेंट करून सांगा, थोडंसं आम्हाला पण इन्फॉर्मेशन भेटेल.
हो
तर आता ना आम्ही रेसिपीला करतोय सुरुवात. त्याच अगोदर बघा मस्तपैकी मी मटण पाया आणलेले ते कट करून आणले आहेत बघा, साफ पण करून. आणि आता स्नेहा हे तिसरी वेळ साफ करते, हा स्वच्छ साफ करून घेते.
हो,
आणि आपल्या याच्यामध्ये स्नेहा होमली फूड मध्ये मटण पायाचं पण आहे ना, पण आजपर्यंत कोणी नाही मागवलं.
आहे, पण आपण ऑर्डर नाही घेतली. हो, कारण आपण आजपर्यंत रेसिपी नाही दाखवली.
हा.
जेव्हा आपण रेसिपी दाखवतो ते प्रेझेंट होते समोर आपल्या युट्यूब फॅमिलीचे, तेव्हाच ऑर्डर करतात. कारण त्यांना दिसते ना की लुक कसं आहे, ते बघून इच्छा होते मग खायची. मला वाटतं ह्या व्हिडिओ नंतर होऊ शकते, ऑर्डर येऊ शकते.
आपल्याला येऊ शकतात आणि आम्ही घेणार. पण एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला mutton Paya हवा असेल तर तुम्हाला 1 ते 2 दिवस अगोदर सांगायला लागेल.
हां, सांगायला लागेल. हो,
नॉर्मली तर आपल्याला कुठलीही ऑर्डर घ्यायची असेल तर आपण 1 दिवस अगोदर घेतो, पण तुम्हाला मटन पायासाठी ना 2 दिवस अगोदर तरी आम्हाला सांगावं लागेल.
अगोदर घेतो. हो,
टोमॅटो टोमॅटो 120 रुपये किलो.
तसंच ठेवू. पण याच सीझन मध्ये वाढतात ना, पण बरं आहे.
हा ते काय काय आता प्रत्येकाची हे आहे ना.
आपण 200 रुपये किलो मध्ये पण खाल्लेले आहेत, सोडायचं नाही खायचा.
मग <laughs> मग तेच ना. आणि आता शेतकरी पण त्याला काय करणार, त्यांचं पण काहीतरी प्रॉब्लेम्स असतात म्हणून ते इथपर्यंत वाढतात.
लोक. हो बरोबर. कारण पावसामुळे कसं ते पूर्ण त्यांची जी शेती असते हे होऊन जाते, काय बोलतात, खराब होते.
हा, खराब होऊन जाते,
तर नष्ट त्यांना असं वाटत असेल ना कधीतरी. आणि लास्ट टाइम असं पण झालेलं, मी एक न्यूज मध्ये बघितलं की खूप सारे लोकांनी रस्त्यावरती टोमॅटो टाकलेले शेतकरी.
कारण त्यांना भाव नव्हता देत तेवढा.
आणि हा, आणि एक दादानी मग ते शेतकरी दादानी 2 करोड रुपये कमवलेले ते टोमॅटो विकून.
हम्म.
म्हणजे विचार करा ना, प्रत्येकाचं हे आहे, मेहनत आहे.
नाही, मेहनत आहे, मेहनत आणि त्यांना.
शेती जेव्हा होते तेव्हा आपण या गोष्टी आपल्याला मिळतात मार्केटमध्ये.
हम्म. तर खरं तर बोललं ना, शेतकऱ्यांमुळे आपण सुद्धा जिवंत आहोत, कारण भाज्या त्यांचीच मुलं मिळतात.
जिवंत आहोत हो. आणि आपली डेली लाईफ त्यांच्यामुळेच चालते ना.
<laughs> हा मग तेच ना, डेली लाईफ आपली त्याची.
मिरची, कांदा, टोमॅटो सर्व प्रत्येक वस्तू.
हा
फक्त नॉनव्हेज मध्ये काय चिकन, मटन, मच्छी, दुसऱ्या वस्तू तर शेतकरी मधूनच येतात ना.
हा हा. आणि डेली लागणाऱ्या वस्तू असतात ते आपल्याला, भाज्या वगैरे.
हो
तुम्ही नॉनव्हेज बनवा नाही तर काही पण बनवा, त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हेजिटेबल्स, मिरची, कांदा, लिंबू हे तर सर्व लागणाऱ्याच गोष्टी आहेत, लसूण वगैरे.
हो.
जर तेच नसलं तर तुम्ही कसं बनवणार जेवण? तर त्यांना सुद्धा तुम्हाला प्रोत्साहन द्यायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
हम्म.
कधीही महाग होतोय काय, हा ठीक आहे बोलला ठीक आहे.
आणि आज एक रील आलेली माझे स्क्रीनवरती, त्याच्यामुळे मला आठवण आली की लोक खरंच ना टोमॅटो बिमॅटो वरती नुसतं रील बनवतात, महाग झालाय, असं झालंय, पण नाही हे करायला पाहिजे.
हा. हे विचार नाही, त्याच्या मागचा विचार नाही करत का महाग झालंय ते.
आपण बाहेर खातो तेव्हा किती पैसे जातात, नाही जात?
हा.
तसेच कमेंट्स होते. आणि
तर आता चला आम्ही रेसिपीला करतो सुरुवात. तर हे बघा, mutton Paya बनवण्यासाठी सर्वात पहिले स्नेहा वाटण बनवते. आलं टाकलेलं आहे, मग त्यानंतर लसूणच्या कांद्रे टाकलेले आहेत.
बस आलं आणि लसूणचीच पेस्ट करतो.
बस.
तर बघा अशा प्रकारे मी थोडासा म्हणजे नॉर्मल पेस्ट केली, एकदम फाईन पेस्ट नाही केलेली आहे.
सानू आली वाटते ट्युशनवरनं. बरोबर 8:30 वाजले ना. ए ये देव महादेवा महादेवा देव महादेवा महादेवा.
मला आवाज येत होता तिची.
अच्छा, आवाज येत होती का? डायरेक्टली येऊन बघा, लिची सोबत खेळायला गेली. राहू दे तिला, थोडीशी शांत राहू दे, आम्ही रेसिपी बनवतोय. हा. तर हे बघा, स्नेहा आता रेसिपीला सुरुवात करते. कुकर गरम झाल्यावरती स्नेहाने तेल टाकलेलं आहे, जेवढं आपल्याला रेसिपीसाठी हवंय तेवढा.
तर बघा आता मी गॅस बंद केलेला आहे, कारण काय झालंय माहित आहे का, आपले जे युट्यूब फॅमिली आहे पुण्यावरून आलेले आहेत आपले जे ज्वेलरीचे व्हिडिओ बघून, तर ते दादानी आपल्याला कॉल केलेला की त्यांना आपल्याशी भेटायची खूप इच्छा आहे.
हा
तर आम्ही आता गॅस बंद करतोय, सगळं झाकण वगैरे देऊन आपण जाऊया ना, त्यांना भेटूया.
हा हा, आणि मग त्यांना भेटून आलो ना का आपण रेसिपी बनवूया ना.
हो हो हो.
तर चला कंटिन्यू राहा.
हा, नमस्कार शेठ. अच्छा, तुम्ही आहेत का ताई? नमस्कार, कशा आहात? कधी आले तुम्ही?
मस्त आहे.
अच्छा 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 अच्छा. दादा
पुण्यावरून आले डायरेक्ट इथे स्पेशली. हो हो, याई सांगितलं मला. चला आता घरी जायचं जेवण.
आता घरी जायचं जेवायला. जेवण आम्ही रेसिपी बनवत होतो, शूट करत होतो. दादानी फोन केला की तुम्ही आलात म्हणून सांगितलं.
जेवून मग जा तुम्ही. नाही तेवढे लांबून आले ना. हा ना दादा, इथनं.
हा.
माझ्या लक्षात लास्टला आला की अश्विनला फोन करून बोलवतो किंवा एक वेळ बोलायला घेतो.
अच्छा अच्छा अच्छा.
दादा कुठे आहेत?
इथेच राहतात.
दादा मग? अच्छा, ओके.
अच्छा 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 अच्छा. बाकी कसं वाटलं इथला शॉपिंग वगैरे केली? छान आहे ना?
बघा ताईने आत्ताच घेतलं ते पण.
आत्ताच घेतला?
वा, खूप छान, खूप सुंदर, मस्त दिसते.
हे वाले घेतले? हो, खूप छान दिसते तुम्हाला ताई, मस्त. <laughs> हा,
किती तोला आहे?
टोटल 20.
20 तोला टोटल बघा ताई घेतलं.
छान छान छान. खूप मी ते आल्याबरोबर विचार केला, ताई एवढे गोल्ड मध्ये आले की काय इतकं सुंदर वाटतंय ना दिसून, छान वाटतंय.
<laughs> आणि जसं आम्ही सांगितलं तसंच आहे ना, सॅटिस्फाय आहेत ना? नमस्कार दादा, या. कशा आहात? आता जेवणच जायचं हा घरून. <laughs> मग येणार ना ताई?
झाला ना? हा,
काय ताई, तुम्ही नाही बोलणार का? येणार ना?
थोडा लेट होईल, एक तास आहे ना.
फक्त अर्धा तास थांबायला लागेल तुम्हाला, दुसरं काही नाही.
आता एवढे लांबून आले आम्हाला आता बरं वाटेल का?
<laughs> परत कधी येणार?
चला
तुमची पण इच्छा होती आम्हाला भेटायची. हो, <laughs> खरंच खूप छान वाटलं भेटून.
नाही, चला पण आम्ही
पण आता बघा, आता तुमच्यावरती आहे, तुम्हाला यायलाच लागेल जेवायला. हा, पुण्याला जायचंय.
आता विचार करा, लोक माझ्या हातातला जेवायला हे करतात, आता तुम्हाला ते चान्स मिळालाय.
हा, परत स्नेहाच्या हातचं कधी जेवणार?
खरंच आता चला तुम्ही, नाही खरंच चला.
आता स्नेहा पण भरपूर फोर्स करते.
मी किती फोर्स करते ना, आता यायलाच पाहिजे, पण एवढं लांबून आले तुम्ही आणि 5 वाजेपासून आलेत ना,
हा, बरोबर ना दादा, एवढ्या पुण्यावर परत कधी येणार? आता इथे तुम्हाला किती टाइम लागेल तरी पण? झालं का?
झालं ना मग चला आता
चला मग आता घरी जाऊया ना मग डायरेक्ट. चला बरं, परत कधी येणार तुम्ही?
चला खरंच.
तुम्ही पण आमची फॅमिलीच आहात. जेव्हा आपण आम्ही युट्यूबमध्ये बोलतो ना का आमची युट्यूब फॅमिली, युट्यूब हीच तर फॅमिली आपली, हेच तर आहे सर्व. <laughs> मग तर मित्रांनो, आता आपण Sagar jewellery ulweमध्ये आहोत आणि ताईंनी खास आपली व्हिडिओ बघून पुण्यावरनं इथे गोल्ड शॉपिंग करण्यासाठी आलेत. आणि ताईंना एवढे छान छान डिझाईन इथल्या आवडल्या ना का ताईंनी पटकन 20 तोल्याची गंठण घेतली. आणि जर तुम्हाला सुद्धा या ज्वेलरी शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल ना तर स्क्रीनवरती सर्व माहिती दिलेली आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा माहिती दिलेली आहे, तर तुम्ही एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्ही इथना 100% सॅटिस्फाय होऊन जाणार. तर हे बघा, फायनली दादांची आणि ताईंची शॉपिंग झालेली आहे. मस्त झाली शॉपिंग एकदम. आणि <laughs>
ताईंची शॉपिंग झाले, दादांची नाही.
दादांची नाही झाली हो.
पेंडिंग आहे दादांची. दादा नेक्स्ट टाइम येतील तेव्हा करते. आणि खूप छान वाटलं तुम्ही इथे आलेत आमचं नाव घेऊन. आणि खरं सांगते, तुला कसं वाटलं स्नेहा?
मस्त, खूप छान वाटतं, पण घरात येत नाही ते एक हे वाटतं मला जेवायला.
पण नेक्स्ट टाइम नक्की यायचा. आणि जेव्हा पण येणार ना नेक्स्ट टाइम, म्हणजे एक दिवस अगोदर फोन करायचा आहे तुम्हाला, पण नक्की प्लॅन करायचा घरी. तर ताईंची शॉपिंग वगैरे मस्तपैकी झालेली आहे. आणि बघा, आम्हाला पण बॅग दिलेली आहे शेटनी.
बॅग आणि ट्रॅव्हलिंग करा पटकन.
हा, काहीतरी आता प्लॅन करायला लागेल. आणि ही ताईंची शॉपिंग खूप छान वाटलं दादा भेटून.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you. परत भेटू, नक्की प्लॅन करा.
बिलकुल बिलकुल, नक्की बिलकुल नक्की.
हा.
Thank you दादा.
म्हणजे थोडंसं फील वाटतंय की तुम्ही एवढा रिक्वेस्ट करून आम्ही येत आहे, सॉरी त्याबद्दल.
नाही
नाही नाही, चालेल,
पण नेक्स्ट
नाही नाही नाही, नेक्स्ट टाइम.
तुम्ही नेक्स्ट टाइम नक्की या.
टाइम आम्ही खरंच नक्की येऊ, तुम्हाला कॉल करून आम्ही आपण बराच वेळ आपण स्पेंड करू, नक्की भेटू.
हो हो हो, नक्की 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 नक्की. Thank you so much, खूप छान वाटलं. Thank you ताई, नेक्स्ट टाइम नक्की भेटू. हा, चला शेठ, thank you, thank you so much. तर मित्रांनो फायनली आता आम्ही घरी आलो आहोत आणि दादा आणि ताई गेलेले आहेत आता घरी.
हो
त्यांना आता तरी पण 1:30 ते 2 वाजतील आरामात, पुण्याला जायचं आहे.
हो, खरंच इतकं लांब जायचंय म्हणून मी पण आम्ही जास्त तरी फोर्स केला खूप सारा की येतील आणि जेवतील, पण त्यांना कसं खूप लांब जायचंय म्हणून आम्ही पण नाही थांबवला. रात्र होईल खाली बघून.
पण दादा आणि ताईंना आम्ही सांगितलं नेक्स्ट टाइम जेव्हा येणार ना तेव्हा प्लॅन करूनच या, एक दिवस अगोदर आम्हाला फोन करा, मगच इकडे या उलवेमध्ये.
हो हो. आणि खरंच thank you so much ताई, तुम्ही आपले व्हिडिओज बघता आणि एवढं लांबून आमच्यावरती विश्वास ठेवून तुम्ही आले, खरंच खूप छान वाटला. आणि आम्हाला आज असं फील होतंय की आपण खरंच आपल्यावरती जेवढे यूट्यूब फॅमिली बोलतात तसं आपल्यावर विश्वास पण ठेवतात. खूप प्राऊड फील होते ना, कारण आपण एक फक्त व्हिडिओमध्ये सांगतोय की या शॉपमध्ये असं आहे तसं आहे, तुम्ही थोडे लांबून आपले व्हिडिओ बघून येता खरंच.
हा, मग तेवढा विश्वास ठेवता आणि तिकडून येऊन इथे पुन्हा शॉपिंग करताय, खरंच एकदम प्राऊड फील होतं.
हो हो
सर्वांचा खूप खूप धन्यवाद, तुम्ही एवढा आमच्यावरती विश्वास ठेवताय.
हो.
तर चला आता वाजले ते म्हणजे 10 वाजलेत, तर पटापट आता रेसिपीला करूया सुरुवात.
तर बघा आता ऑइल आपला गरम झालेलं आहे मस्त. तेजपत्ता टाकली आहे मी, 2 मोठी वेलची टाकली आहे, 2 स्टार फूल घातले, दगड फूल, दालचिनी आणि थोडीशी काळी मिरी आणि लवंग.
आणि मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे. या रेसिपीमध्ये किती कांदे घेतले आपण?
3 कांदे घेतले.
मीडियम साईजचे. आणि मग त्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
बघा आता झाकण दिलेलं ते काढते मी. मिरची कट केल्या, तर स्प्लिट्स कट केल्या आपण 3 टाकूया.
आणि मग त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे. टोमॅटो किती घेतले त्या रेसिपीमध्ये?
अडीच घेतले,
2.5 मीडियम साईजचे. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर घेणार आहे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. मित्रांनो हा मसाला जर तुम्हाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर दिसतोय, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. किती चम्मच घेतले स्नेहा?
2 चम्मच.
2 चम्मच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मग त्यानंतर mutton Paya टाकलेला आहे आणि मस्तपैकी मटन पायाला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता 5 मिनिटासाठी मी झाकण देणार आहे. आपण झाकणच्या वाफेवरती शिजूया, त्याच्यानंतर आपण पाणी ॲड करूया.
फक्त 5 मिनिटं ना?
5 मिनिटं हो.
हो.
बघा आता 5 मिनिटं झालेले आहेत, मस्त ऑइल आपला सेपरेट झालेला आहे बघा. तर आता आपण काय करूया, पाणी गरम केलेलं आहे इथे मी ॲड करूया.
हा,
1 ते 1.5 ग्लास पाणी असेल हे.
आणि मस्त आता मिक्स करून घ्यायचं ना.
हो हो. तुम्हाला आता हवं असेल तर तुम्ही याच्यात खोबऱ्याचं वाटण सुद्धा ॲड करू शकता, पण आज मी नाही करणार आहे.
आता किती सिटी द्यायच्या?
कमीत कमी ना 12 ते 13 मी सिटी देणार आहे. त्याच्यानंतर आपण चेक करूया, जर झालं नसेल अजून 2 ते 3 करूया, म्हणजे 15 पर्यंत करू शकतो आपण.
ओके, तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आणि हे बघा आता लिचीचा फिटिंगचा टाइम झालेला आहे.
भूक लागली, भूक लागली, भूक लागली, कशी भूक लागते, कशी भूक लागते बेबीला.
थांब थांब, मम्मीला जरा ती भरपूर तिला भूक लागली मग.
थांब थांब, भरपूर तुम्ही काल तिच्या डोळेमध्ये टाकलेलं ना चुकून. थांब ती पिते बघ पोट, थांब नंतर आहे थोडंसं, मग तू ते दे.
थांब थांब, मग नंतरचा टाकतो.
हा
बघ किशोर रेटे बघ तिला भूक लागली.
भूक लागली बेबी, भूक थांब पाहिजे तिला, घ्या असा पी मग. ओके बघा पंख कशी हे करते ना, म्हणून तिला पकडायला लागते, असा लागू शकते ना. तर बघा फायनली mutton Paya झालेला आहे. बघा कशी हड्डी साईडला झाली आणि बघा मांस मांस वेगळा झालाय आणि खूप असं टेम्पटिंग दिसतोय. असं वाटतं की आता कधी आपण जेवतोय. बघा किती सुंदर ना.
तोंडात पाणी सुटलं मित्रांनो.
हो खरंच.
तर फायनली मित्रांनो आम्ही जेवायला घेतलेलं आहे.
हो बघा
स्नेहा सुरुवात करणार सर्वात पहिले.
मस्त दिसते. पहिले मी नव्हते खात ना, आत्ता आत्ता खायला लागली. मला एक दोनदा मस्त बनवलं ना तेव्हा टेस्टी बनते, छान लागते आणि हेल्थसाठी चांगले तेव्हापासून समजलं तर खायलाच पाहिजे आपल्याला, नॉनव्हेज खातोय तर.
हो मग सानू पण आली. सानू जेवली बिर्याणी ना सानू, तरी पण आता खाणार का?
काय झालंय, एकच नंबर.
व्हेरी गुड सानू, खा.
काय हे बघ, हे खायचं नाही पण काय पाया, मटन पाया.
मग तुला मागासपासून सांगते घ्यायचा पाया, मटन पाया. सर्वात पहिले आपण मटन पायापासून सुरुवात करूया. हे बघा किती टेम्पटिंग वाटते बघा किती. मटन पायाच खाऊया सर्वात पहिले. एकच नंबर शिजलाय तो भाकरी खायला. खरंच एवढा टेस्टी बनवलाय ना स्नेहाने, लाजवाब. हो हो हो, लजीज. म्हणजे खाता खाता पण तोंडातनं पाणी निघतोय, एवढा टेस्टी लागतोय. तर मित्रांनो, आता आम्ही मस्तपैकी जेवून घेतो आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा.
खरंच मी बोलते करा ट्राय, जे कोण खात असतील त्यांना खूप जास्त आवडणार आहे, कारण एकदम सिम्पल रेसिपी आहे पण एकदम टेस्टी आहे. तर तुम्ही पावसाच्या टायमिंगला आता गरम गरम बनवून खाऊ शकता किंवा सेम तुम्ही प्रोसेस करून बनवू शकता. जर तिखट नको असेल तर तुम्ही फक्त मिरची स्किप करा आणि बनवा, खरंच खूप छान लागेल, एकच नंबर.
हा हा तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.